conditioner वापरला तर केस खराब नाही होणार ना? conditioner नेमका वापरायचा कसा किंवा आठवड्यातून कितीदा वापरायचा? conditioner ने खरंच फरक पडतो का? conditioner असे बरेच प्रश्न तुमच्या मनात नेहमी असतात ना? मग आजच्या व्हिडिओमध्ये मी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे आणि त्याचसोबत conditioner नेमका वापरायचा कसा हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे conditioner केसांवरती नेमका कशा प्रकारे काम करतो आणि conditioner वापरल्यावरती केस खराब होतात का, असा प्रश्न बऱ्याच जणांना असतो. आणि यावरती डॉक्टर गजानन जाधव यांनी Lokmat Sakhiच्या आपल्या पॉडकास्टमध्ये खूप चांगलं उत्तर दिलंय, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी एक्सप्लेन केलंय. ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही आधी पहा आणि मग त्यानंतर conditioner नेमका वापरायचा कसा हे मी तुम्हाला सांगते.
conditioner का वापरावं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की वापरू किंवा नाही वापरू. माझं असं म्हणणं आहे conditioner वापरायला हरकत नाही आहे. कुणी वापरावं, कोणत्या कंडिशनमध्ये वापरावं ते महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असं की जिथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे तिथे बेसिकली एक तर बोरवेलचं पाणी येतं किंवा टँकरचं पाणी येतं. आता हे जे पाणी येतं याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये सॉल्ट असतात, लाईक कॅल्शियम सिलिकेट असू दे किंवा जे काही सल्फेट कंटेनिंग जे हे असतात, आपण इन्ग्रेडियंट्स म्हणतो किंवा सॉल्ट कंटेंट्स असू देत ते बरं, त्यामुळे ते वॉटर हार्ड असतं असं म्हणतो आपण. तर ते हार्ड वॉटर म्हणजे बेसिकली काय, तर आपण ज्यावेळेस केसांना धुतो त्यावेळेस ते सॉल्ट जमा होतात आपल्या केसांवरती आणि स्किनवरती. त्याच्यानंतर ते सॉल्ट बेसिकली काय करतात तर मॉइश्चरायझर तुमचं वे ऑफ करतात, म्हणजे काढून घेतात. मॉइश्चरायझर निघाल्यामुळे परत तुमची स्किन ड्राय, तुमचे केस ड्राय, तुमचे केस फ्रिझी व्हायला लागतात.
ड्राय होतं.
ते जे आपण म्हणतो की ते निर्जीव दिसायला लागतात.
बरोबर.
तर मग शॅम्पू कशासाठी करतोय आपण, की ते जे पाण्यामुळे तयार होणारी जी लेअर आहे ती क्लीन करायची सुरुवातीला. स्कॅल्प हेल्दी होणार, केस हेल्दी होणार, ते क्लीन होणार आणि नंतर परत ते मॉइश्चरायझेशन किंवा जसं आपण वॉटर म्हणतो ते रिटेन करण्यासाठी conditioner चा यूज करून एक लेअर तयार करायची, जेणेकरून तुमचे हेअर जे आहेत ते आपल्याला मॉइश्चर आणि थोडेसे हेल्दी दिसतील. त्यामुळे conditioner वापरायला हरकत नाही, कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये बेसिकली केमिकल्सचा यूज केला जात नाही. conditioner युजली सेफ असतात, त्यामुळे हरकत नाही conditioner वापरायला.
आता डॉक्टर गजानन जाधव यांच्या म्हणण्यानुसार conditioner ने केसांना नुकसान होत नाही हे तर तुमच्या लक्षात आलंय, राईट? त्यामुळे आता conditioner नेमकं वापरायचं कसं ते जाणून घेऊया. तर conditioner वापरताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला तुमचा हेअर वॉश करून घ्यायचा आहे. शॅम्पूने तुम्हाला केस व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि मग नेक्स्ट स्टेप असते ती म्हणजे conditioner ची. आता conditioner नेमका कोणता वापरायचा, तर ज्या ब्रँडचा तुम्ही शॅम्पू वापरताय त्याच ब्रँडचा conditioner तुम्ही वापरू शकता आणि जी रेंज तुम्ही शॅम्पूची वापरताय तीच रेंज तुम्ही conditioner ची वापरू शकता. तुम्ही लॉरियलचा शॅम्पू वापरताय तर लॉरियलचा conditioner वापरा, ट्रेसमेचा शॅम्पू वापरत असाल तर ट्रेसमेचा वापरा, डव शॅम्पू वापरत असाल तर डवचा conditioner वापरा.
सो बेसिकली जो शॅम्पू आहे त्याचाच तुम्हाला conditioner वापरायचा आहे. आता conditioner वापरण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे, ती पद्धत फॉलो करणं फार गरजेचं आहे, कारण ती जर पद्धत तुम्ही फॉलो केलं नाही तर मात्र केसांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ती पद्धत व्यवस्थित जाणून घ्या आणि त्यानुसारच conditioner वापरा. आता conditioner घेताना तुम्हाला जास्त प्रमाणात conditioner घ्यायचा नाही आहे आणि अगदी कमीसुद्धा घ्यायचा नाही आहे, कारण कमी घेतला तर तुमच्या केसांना ऑफकोर्स त्याचा फायदा होणार नाही आणि जर जास्त conditioner घेतला, conditioner चा अतिरेक केला तर केसांचं नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे योग्य प्रमाणात conditioner तुम्हाला वापरायचं आहे. आता conditioner चं योग्य प्रमाण नेमकं किती असतं, तर तुम्हाला coin sized amount of conditioner घ्यायचा आहे, म्हणजे एखादं नाणं असतं ना तेवढ्या क्वांटिटीचा तुम्हाला conditioner घ्यायचा आहे. आता जर तुमचे केस छोटे असतील तर तुम्हाला नाण्या इतकं conditioner घ्यायचं आहे, पण जर तुमचे केस मोठे असतील, माझ्या एवढे असतील किंवा माझ्याहून मोठे असतील तर मग तुम्हाला conditioner ची क्वांटिटी वाढवायची आहे. समजा जर तुम्ही conditioner ची क्वांटिटी घेताय आणि ती क्वांटिटी तेवढ्या क्वांटिटीमध्ये conditioner वापरल्यावरती तुम्हाला जर असं वाटतंय हे एवढं conditioner माझ्या केसांसाठी पुरेसं नाही आहे, मला जास्त conditioner ची गरज आहे, तर मग तुम्ही ती क्वांटिटी नक्कीच वाढवू शकता. आता conditioner वापरताना तुम्हाला तो तुमच्या स्कॅल्पवरती नाही लावायचा आहे. स्कॅल्पवरती conditioner वापरणं अवॉइड करायचं आहे, कारण यामुळे तुम्हाला हेअरफॉल होऊ शकतो आणि केस डॅमेज होऊ शकतात. conditioner नेहमी तुम्हाला केसांच्या टिप्सवरती लावायचा आहे, म्हणजे ही जी तुमची हेअर लेंथ असते ना, इथपासून खाली तुम्हाला conditioner लावायचं आहे. तुमच्या केसांच्या मुळांना किंवा स्कॅल्पला तुम्हाला conditioner अजिबात लावायचं नाही आहे. आता conditioner तुम्हाला तुमच्या हेअर स्ट्रँड्समध्ये असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, केसांच्या लेंथवरती तुम्हाला व्यवस्थित conditioner लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला एक 3 ते 4 मिनटं थांबायचं आहे आणि मग तुम्हाला केस पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. That's it. आता conditioner आठवड्यातून किती वेळा वापरायचं, तर तुम्ही जितक्या वेळेस हेअर वॉश करता तितक्या वेळेस तुम्ही conditioner वापरू शकता. तुम्ही जर आठवड्यातून एकदा करत असाल तर एकदा conditioner वापरा. I am sure आता उन्हाळा आहे तर आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा तुम्ही केस धुवतच असाल, तर प्रत्येक वेळेस केस धुतल्यानंतर तुम्ही conditioner नक्कीच वापरू शकता. आता तुमचे जर केस प्रचंड रुक्ष आणि कोरडे असतील तर conditioner वापरण्याची अजून एक पद्धत आहे. ती पद्धत वापरून जर तुम्ही conditioner यूज केलं तर तुमच्या केसांना त्याचा खूप चांगला फायदा नक्कीच होईल आणि तुमचे जे रुक्ष आणि जे राठ केस आहेत ना ते एकदम शायनी आणि एकदम मौसूद होण्यामध्ये मदत मिळेल. आता ती पद्धत नेमकी कोणती ते मी तुम्हाला सांगते. या पद्धतीला डबल कंडिशनिंग असं म्हणतात. म्हणजे आपण युजली काय करतो, आपण शॅम्पू करतो आणि मग नंतर conditioner लावतो, राईट? पण जी डबल कंडिशनिंग मेथड असते ना त्याच्यामध्ये तुम्हाला आधी conditioner लावायचं असतं, मग conditioner लावल्यानंतर तुम्हाला शॅम्पूने केस धुवायचे असतात आणि मग पुन्हा तुम्हाला conditioner लावायचं असतं. कन्फ्यूज झालात, राईट? मी व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा केस धुवायला जाल ना तेव्हा तुम्हाला पाण्याने केस ओले करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला conditioner आधी लावून घ्यायचं आहे. conditioner तुम्हाला जसं मी आधी सांगितलं हेअर लेंथवरतीच लावायचं आहे, मुळांना अजिबात लावायचं नाही आहे. conditioner हेअर लेंथवरती लावल्यावरती तुम्हाला एक 3 ते 4 मिनटं थांबायचं आहे आणि मग केस तुम्हाला धुवून टाकायचे आहेत पाण्याने आणि मग त्यानंतर तुम्हाला शॅम्पूने तुमचे केस क्लीन करायचे आहेत. शॅम्पूने तुमचे केस क्लीन झाले, शॅम्पूने केस धुतले की मग तुम्हाला आता शॅम्पूनंतर पुन्हा एकदा conditioner वापरायचं आहे. पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही conditioner लावताय तेव्हा तुम्हाला सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे. तुम्हाला तुमच्या हेअर लेंथवरती conditioner लावायचं आहे, 3 ते 4 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग केस साध्या पाण्याने धुवून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही डबल कंडिशनिंग करून conditioner चा खूप चांगला फायदा तुमच्या केसांना करून घेऊ शकता, कारण यामुळे खूप चांगला फायदा होतो. तुमचे जे राठ आणि रुक्ष केस आहेत ना ते छान मॅनेजेबल होऊ शकतात. तुमचा जो फ्रिझीनेस आहे तो कमी होऊन तुमचे केस एकदम स्मूथ आणि शायनी होऊ शकतात. माझे स्वतःचे केस ना रुक्ष आहेत, रफ आहेत आणि म्हणजे ते नॅचरल टेक्स्चरच आहे माझ्या केसांचं आणि माझे केस खूप जास्त फुगतात, त्यामुळे ते मॅनेजेबल होत नाहीत. सो मी ही डबल कंडिशनिंग मेथड बऱ्याचदा फॉलो करते आणि मला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आता ही जी डबल कंडिशनिंग मेथड आहे ना ती तुम्हाला नेहमी नेहमी नाही करायची आहे, आठवड्यातून एकदा तुम्ही ही पद्धत फॉलो करू शकता. त्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही केस धुताय तेव्हा तुम्ही नॉर्मली शॅम्पू नंतरच एकदाच conditioner लावा. डबल कंडिशनिंगची जी मेथड आहे ती तुम्ही फक्त आठवड्यातून एकदाच करा, कारण conditioner चा अतिरेकसुद्धा चांगला नाही आहे, राईट? सो अशा पद्धतीने तुम्ही conditioner चा वापर तुमच्या केसांसाठी करू शकता. सो येस, केसांवरती conditioner नेमकं कसं वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा नक्की फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.